जोगेश्वरी विधानसभामध्ये वॉर्ड नंबर त्रेपन्न रेखाताई रामवंशी नगरसेविका आणि बाकी सर्व त्यांचे सहकारी सुरेखा गुटे, राम अमोल जनार्दन चव्हाण, गालपगारे आणि कार्यकर्ते आणि त्याचबरोबर राज्य ग्रंथालय महासंघाचे देशमुख आणि त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांचंच मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. मला वाटतं मुंबईमधून शिवसेनेचे किती नगरसेवक आपल्याकडे आले? म्हणजे मुंबई महापालिकेतले आतापर्यंत बावन्न नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्या सगळ्यांचं मी त्या त्यावेळी प्रवेशाच्या वेळी स्वागत केलेलं आहे. ग्रंथालय राज्य ग्रंथालय महासंघाचे पण त्यांचे मी स्वागत करतो. खरं म्हणजे बावन्न त्रेपन्न नगरसेवक जे सिटिंग कॉर्पोरेटर म्हणून काम करत होते, एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिवसेनेवर विश्वास आपण दाखवला. राज्य सरकार जे काही या राज्यामध्ये विकासाचं काम करतंय आणि मुंबईला देखील आपण प्राधान्य दिलेलं आहे. मुंबईचा विकास हाच आपला ध्यास आहे आणि म्हणून स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई, हरित मुंबई हे ब्रीदवाक्य घेऊन आपण बाळासाहेबांच्या स्वप्नातली मुंबई या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच सगळीकडे मुंबईमध्ये कामं सुरू आहेत. मुंबईत सगळीकडे कामं सुरू आहेत ना. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुमच्याकडे आहे की नाही? आणि मुंबईमध्ये कॉन्क्रीटच्या रस्त्यांची कामं, त्याचबरोबर सुशोभीकरणाची कामं, डीप क्लीन ड्राईव्ह तोही सुरू आहे. त्याचबरोबर पर्यावरणासाठी मोठ्या प्रमाणावर झाडांची लागवड असेल, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, त्याचबरोबर दिव्यांगांसाठी योजना, हॉस्पिटलमध्ये आपण आता झिरो प्रिस्क्रिप्शन केलंय, म्हणजे कोणी हॉस्पिटलमध्ये जाईल त्याला औषधाला पैसे लागणार नाहीत असा आपण निर्णय घेतला. मोठा निर्णय आहे तो. आणि घरोघरी जाऊन आरोग्य तपासणी करण्याचा देखील आपण निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मुंबईतली मुंबई महापालिकेची जी हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये विनामूल्य उपचार झाले पाहिजे यासाठी सरकारने निर्णय घेतले. आणि म्हणून मुंबईतले नगरसेवक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिवसेनेमध्ये विकासाच्या मुद्द्यावर येत आहेत आणि म्हणून मी त्यांचं मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो. आपण जो विश्वास दाखवला आपल्या वॉर्डमध्ये, आपल्या विभागामध्ये ज्या ज्या काही मूलभूत सोयी सुविधा आवश्यक आहे, मग रस्ते, पाणी, दिवाबत्ती, आरोग्य सुविधा या सर्व सुविधा देण्याचं काम मुंबई महापालिका आणि राज्य शासनाच्या माध्यमातून केलं जाईल एवढाच विश्वास आज आपल्याला देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा आणि आपले राज्य ग्रंथालय महासंघ पण आपण मोठं काम वाढवा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या शाखाचं जाळं आपण निर्माण करा. खरं म्हणजे हे सरकार आपलं सरकार आहे, तुमचं आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी कामं विकासाची सुरू आहेत. आज महाराष्ट्र नंबर एक आहे पायाभूत सुविधांमध्ये. आज स्वच्छतेमध्ये देखील देशामध्ये महाराष्ट्र नंबर एकला आलाय. त्यामुळे एक नवीन नवीन जे काही आपण महाराष्ट्राच्या विकासासाठी करतोय त्यामुळे सर्वसामान्य माणूस आपल्या शिवसेनेमध्ये दाखल होतोय आणि म्हणून सगळ्यांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधव भगिनी देखील, कमिटी देखील इथं आली आहे, त्यांचंही मी स्वागत करतो. आपल्यालाही सगळ्यांना धन्यवाद देतो. हा राज्य हा हा शिवसेनेचा राज्य ग्रंथालय
थांब ना, हे थांब ना.
महासंघ प्रयोग.
ठीक आहे, पंकज पंकज सर्व हे.
आम्हाला आमचं काम करते सर.
मला
ट्रायपॉड लावले जरा.
तू पहिला विदाउट ट्रायपॉड.
धर रे.
हा, थांब, दोन मिनिटं थांब सर, दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं थांब.
हा, मी
वायर कोणाची काढा वायर.
भाई, गाई गाई चालली गाडीमध्ये.
वायर काढा.
शेकी जातो हळूहळू शांततेत.
वेट करा, थांबा जरा.
भाई, आज अ, निर- निर्णय आलेला आहे.
हा
केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी अजित पवार यांचे चिन्हही त्यांना दिलेलं आहे. तुम्ही मगाशी पण मेरिट, काय मेरिटवरती हे दिलं असं तुमचं म्हणणं आहे आणि निर्णयाविषयी तुमची प्रतिक्रिया?
खरं म्हणजे लोकशाहीमध्ये मेजॉरिटीला महत्त्व असतं. म्हणजे वारसा हक्काने केवळ संपत्ती मिळते, परंतु वैचारिक वारसा जो आहे विचाराने मिळत असतो आणि त्यामुळे जे बहुमत शिवसेनेच्या बाळा बाळासाहेबांच्या शिवसेनेकडे होतं, त्यामुळे निवडणूक आयोगाने देखील पक्ष आणि चिन्ह शिवसेनेला दिलं आणि त्याच्यावर पुढे शिक्कामोर्तब देखील झालं. आज तेच पुन्हा सिद्ध झालं. लोकशाहीमध्ये बहुमत, बहुमताला महत्त्व असतं आणि मगाशी मी म्हणालो मेरिट, हे मेरिट हे बहुमतामध्ये असतं आणि म्हणून बहुमत काउंट केलं जातं. त्यामुळे आजचं जो काही निर्णय आहे हा मेरिटवर आहे. बहुमताचा महत्त्व मिळालंय हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय आणि म्हणून मी अजितदादा पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो.
फोनवरती बोलणं झालं का त्यांच्याशी? अजित पवारांना शुभेच्छा दिल्यात का तुम्ही? का
नाही, आता त्यांच्या आता शुभेच्छा तर मनापासून आहेत माझ्या त्यांना. आमचे सहकारी आहेत आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये काम करत आहे. एक डबल इंजिन सरकार, एक गतिमान सरकार, वेगवान निर्णय घेणारं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की पायाभूत सुविधा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट आहेत, जसं Atal Setu, M T H L असे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये जे सुरू आहेत हे देशात नंबर एकवर आहेत. आणि म्हणून राज्याचा सर्वांगीण विकास हाच आमचा महायुतीचा ध्यास आहे. केंद्र सरकारचं देखील आम्हाला पाठबळ, आदरणीय मोदी साहेबांचं, प्रधानमंत्री मोदी साहेब देखील राज्याच्या विकासामध्ये पाठबळ देत आहेत आणि म्हणूनच आज चौफेर विकास या ठिकाणी होतोय. लोकांना अपेक्षित असलेलं काम, अपेक्षित असलेले निर्णय राज्य सरकार घेत आहे आणि म्हणून हजारो लाखो लोक सोबत महायुतीच्या येत आहेत. हेच जे डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट म्हणजे विकासालाच आम्ही प्राधान्य दिलेलं आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर आज राज्य सरकार काम करते.
सीएम सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज जो है एक बड़ी अच्छी खबर जो है अजित पवार फैक्शन के लिए आई है, सिंबल और नाम उनके तरफ गया है। इलेक्शन कमीशन कह रहा है कि मेरिट बेसिस पे जो है हमने निर्णय लिया, क्या कहना चाहेंगे?
हाँ, सही बात है, लोकशाही में मेजोरिटी को महत्व होता है और मेजोरिटी आज अजीत दादा पवार जी के पास है और इसीलिए चुनाव आयोग ने निर्णय मेरिट पे लिया हुआ है और लोकतंत्र में बहुमत फिर से एक बार सिद्ध हुआ है. ये मेरिट के ऊपर निर्णय है और निश्चित रूप से महायुति आज राज्य में काम कर रहे. मैं अभी कहा है कि राज्य में जो जन, जनता ने जो मौका दिया है वो इस राज्य के विकास के लिए, इस राज्य में जितने इंफ्रास्ट्रक्चर के प्रोजेक्ट शुरू है देश में नंबर एक पर है. महाराष्ट्र देश का ग्रोथ इंजिन है, महाराष्ट्र का जी डी पी में भी बड़ा कंट्रीब्यूशन है और इसलिए महायुति सरकार पूरे मजबूती से इस राज्य को आगे बढ़ा रही है और इसलिए मैं अजीत दादा पवार जी को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं.
असं तुम्ही एवढं म्हणताय विकास होतोय, पण काही लोक सातत्याने ट्विटरवरती वेगवेगळे पोस्ट टाकून कुठे बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत या सगळ्या प्रक्रियेला, विशेषतः संजय राऊत असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील.
त्यांना विरोधी पक्षाला आता काम काय आहे टीका करण्यापेक्षा टीका करण्यापेक्षा दुसरं त्यांच्याकडे काही काम नाही. आमचंही काम करत काम करतोय. लोकांना काम करणारे लोक पाहिजेत.
तुमच्या इमेजला धक्का लावायचा.
घरी घरी बसणारे लोक लोकांना नकोत. त्यांना लोक जनता कायमचं घरी बसवेल. माझी इमेज, माझी कार्यपद्धती लोकांना ठाऊक आहे. मी सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून काम करतोय. याच्यामुळे त्यांच्या छातीत धडकी भरलेली आहे. जे लोकांचा लोकमत जे आहे, लोकसंग्रह जो आहे आणि लोकांचा जो काही ओढा जो आहे, जो आज महायुती सरकारच्या पाठीशी आहे, याच्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आणि म्हणून रोज शिव्या शाप देणं, रोज आरोप करणं हे काम त्यांनी धरलेलं आहे. आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही, आरोपाला कामातून आम्ही उत्तर देणार.
ठीक आहे गोविंद.
लाईव्ह होतं का? लाईव्ह होतं.